गीतेच्या गाभाऱ्यात. पत्र पहिले. प्रिय जानकी, तुझे पत्र पावले. वाचून किती आनंद झाला तो शब्दांनी सांगण्याच्या पलीकडचा आहे. पत्नी तत्त्वज्ञानासारख्या रूक्ष विषयात मनापासून रस घेऊ लागली व त्याबद्दल पतीला शंका विचारू लागली म्हणजे पतीचे भाग्य उजळले असे समजावे. गीतेच्या पहिल्या अध्यायात अर्जुन युद्ध करीत नाही असे म्हणत आहे, पण कृष्णाने त्याला तस्मात युद्धस्व भारत असे म्हणून युद्ध करण्याचा आदेश दिला आहे. हा उपदेश अहिंसेच्या विरुद्ध आहे असा काही विद्वानांचा आक्षेप आहे. दुसरे काही विद्वान म्हणतात, गीता सांगणारा कृष्ण आपल्या जीवनात सत्याला फारशी किंमत देत नाही. विद्वानांचे हे म्हणणे लक्षात घेऊन लोक असा आक्षेप घेतात की गीता ही सत्य अहिंसेच्या विरुद्ध आहे. तू विचारतेस की ह्या आक्षेपात कितपत तथ्य आहे. तुझा हा प्रश्न फार चांगला आहे. प्रश्न चांगला असला म्हणजे उत्तर देणाऱ्याला स्फूर्ती येते. इतका चांगला प्रश्न विचारल्याबद्दल प्रथमतः तुझे मनपूर्वक अभिनंदन. गीतेमध्ये दैवी संपत्तीचे वर्णन आहे. त्यामध्ये सत्य अहिंसेचा अंतर्भाव आहे. अशा परिस्थितीत गीता ही सत्य अहिंसेच्या विरुद्ध आहे असे म्हणणे मनाला पटण्यासारखे नाही. महाभारतात कृष्णाने म्हटले आहे, नोक्तपूर्वं मया मिथ्या स्वैरेष्वपि कदाचन. थट्टेत देखील मी कधी खोटं बोललो नाही. विद्वानांना कृष्णाचे हे बोलणे गूढ वाटते. तुला देखील कृष्णाचे हे बोलणे ऐकून संशय निर्माण होईल, पण तू जरा सूक्ष्म विचार कर. लौकिक अर्थ व सूक्ष्म अर्थ ह्यामध्ये केव्हा केव्हा तफावत असते. सूक्ष्म विचार करणारे साधुसंत म्हणतात, दया तिचे नाव भूतांचे पालन अनेक निर्दालन कंटकांचे. दयेमध्ये दुष्ट लोकांचे निर्दालन ह्याचा अंतर्भाव असतो. हा सूक्ष्म विचार आहे. लौकिक दृष्टीला ते पटत नसले तरी सूक्ष्म विचाराला ते पटते. तू सूक्ष्म विचारांचा चष्मा लाव आणि प्रस्तुत प्रश्नाचा विचार कर. दरोडेखोर हातात शस्त्र घेऊन आणि छातीवर बसून द्रव्य कोठे आहे असे विचारित आहे, किंवा आपण रानात बसलो असताना आपल्या डाव्या बाजूकडून गायी गेल्यानंतर थोड्या वेळाने एक कसाई हातात शस्त्र घेऊन आपणास दरडावून विचारित आहे की गाय कोणत्या बाजूने गेली. अशा वेळी काय करावे हा प्रश्न धार्मिकांना नेहमी भेडसावीत आला आहे.
नास्ति सत्यात परो धर्मः असे म्हणणारे काही भोळे लोक म्हणतात की अशा वेळी देखील खरे बोलावे. खरे बोलण्याने आपले सारे द्रव्य गेले किंवा कसायाने गायीचा प्राण घेतला तरी चालेल, पण आपण कधी खोटे बोलू नये. धर्माचा सूक्ष्म बारकावा जाणणारे श्रीकृष्ण म्हणतात, श्रेयस्तत्रानृतं वक्तुं सत्यादिती विचारितम. अशा वेळी सत्यापेक्षा असत्य बोलणे श्रेयस्कर आहे असे विचारांती ठरले आहे. सत्याची व्याख्या करताना महाभारतात म्हटले आहे, यद्भूतहितं अत्यंतं एतत् सत्यम मतम मम. ज्यामध्ये प्राणीमात्रांचे आत्यंतिक कल्याण आहे ते सत्य. एखादी गोष्ट लौकिक अर्थाने असत्य असेल पण सूक्ष्म धार्मिक दृष्टीने ती असत्य ठरणार नाही. दरोडेखोरांशी खोटे बोलणे किंवा गाईला मारायला आलेल्या कसायाशी खोटं बोलणे लौकिक अर्थाने असत्य असेल, पण सूक्ष्म धार्मिक दृष्टीने विचार करता व वरील सत्याची व्याख्या पाहता ते असत्य ठरणार नाही. जे स्थूल दृष्टीने विचार करतात ते धर्माच्या बाबतीत घोटाळा करतात. जे सूक्ष्म दृष्टीने विचार करतात त्यांना धर्माचा खरा अर्थ कळतो. सूक्ष्मदृष्टीच्या दुर्बिणीतून तू पहा म्हणजे तुला दिसेल की कृष्ण हा सत्याचा व अहिंसेचा पाठीराखा आहे. श्रीकृष्णाची सूक्ष्म धार्मिक दृष्टी पांडवांना सहाय्य करण्यास धावली नसती तर सत्याच्या स्थूल कल्पनेच्या खोड्यातून त्यांची सुटका झाली नसती. महाभारतातल्या दोन गोष्टी तू विचारात घे. कौरव पांडव युद्धात कर्णाने युधिष्ठिराचा पराभव केल्यानंतर युधिष्ठिरास राग आला व तो अर्जुनास म्हणाला, करायचे काय आहे तुझे गांडीव धनुष्य, देऊन टाकते दुसऱ्याला. अर्जुनाची अशी प्रतिज्ञा होती की जो कोणी गांडीव धनुष्याला नावे ठेवेल त्याला ठार मारावे. युधिष्ठिराने धनुष्याला नावे ठेवल्यावर लगेच अर्जुन युधिष्ठिरास ठार मारण्यास उद्युक्त झाला. कृष्ण म्हणाला, अरे काय हा वेडेपणा. अर्जुन म्हणाला, मी सत्यप्रतिज्ञ आहे, काही झालं तरी माझी प्रतिज्ञा मला पुरी केली पाहिजे. मी आता युधिष्ठिरास ठार मारणार. लौकिकदृष्ट्या सत्याचे पालन करून अर्जुनाने सारा घोटाळा केला असता. ज्यांना धर्माचा बारकावा कळत नाही व जे सत्याच्या भोंगळ कल्पनांना चिटकून बसतात ते जीवनात घोटाळा करतात. कृष्ण म्हणाला, अर्जुना, तुला धर्माचा बारकावा कळत नाही अशी प्रतिज्ञा करणे हा मूर्खपणा आहे व अशा तऱ्हेने सत्यप्रतिज्ञ होणे म्हणजे अधर्माचा कळस आहे. अशा वेळी तू सत्याचा सूक्ष्म अर्थ विचारात घे. धर्माचा बारकावा सांगतो की जे सज्जन व मोठे आहेत त्यांची निर्भत्सना करणे म्हणजे त्यांचा वध करण्याप्रमाणे आहे. कृष्णाचा उपदेश ऐकून अर्जुनाने युधिष्ठिराची निर्भत्सना केली व अशा तऱ्हेने त्याने आपली प्रतिज्ञा पूर्ण केली.
नंतर अर्जुन म्हणाला, युधिष्ठिराचा जो वध करेल त्याला ठार मारणे अशी माझी दुसरी प्रतिज्ञा आहे. पर्यायाने का होईना मी युधिष्ठिराचा वध केला आहे. मी सत्यप्रतिज्ञ असल्यामुळे आता मी स्वतःचाच वध करतो. असे म्हणून अर्जुन स्वतःचाच वध करण्यास उद्युक्त झाला. पुन्हा हाहाकाराचा प्रसंग निर्माण झाला. कृष्ण म्हणाला, अरे असला वेडेपणा करू नकोस. धर्माचे रहस्य समजून घे. जे सज्जन असतात त्यांनी स्वतःची स्तुती करणे म्हणजे स्वतःचा वध करण्याप्रमाणे आहे. अर्जुनाने तसे केले व आपली दुसरी प्रतिज्ञा खरी केली. ज्यात प्राणीमात्रांचे आत्यंतिक कल्याण आहे ते सत्य. ही सत्याची व्याख्या पाहिली म्हणजे कृष्णाचा उपदेश योग्य वाटतो. तुला आता कळून येईल की लौकिक अर्थाने कृष्णाचे कृत्य सत्याच्या विरुद्ध असेल, पण सूक्ष्म धार्मिक दृष्टीने विचार करता ते सत्याच्या बाजूचे आहे. प्रख्यात जर्मन तत्त्वज्ञानी कॉन्ट ह्याने असे म्हटले आहे की नीतिशास्त्रवेत्यांनी परिपूर्ण नीतितत्वाला पुरुषाचा वेश चढवला आहे, पण प्रत्यक्षात असा पुरुष झाला नाही. ह्या म्हणण्यामध्ये दुरुस्ती करून व त्या मताला पुष्टी जोडून असे सर्वार्थाने म्हणता येईल की असा पूर्ण पुरुष म्हणजे भगवान श्रीकृष्ण. अलीकडच्या काळात महात्मा गांधींनी सत्याचे खूप प्रयोग केले. त्यांनी एकदा प्रतिज्ञा केली की दूध प्यायचे नाही. पुढे महात्मा गांधी आजारी पडले व त्यांचे दुखणे विकोपास गेले. डॉक्टर म्हणाले, तुम्ही मांस खाणार नाही, कॉड लिव्हर घेणार नाही, हे दुखणे फार कठीण आहे. निदान निदान तुम्ही दूध तरी घेतले पाहिजे, नाहीतर धडगत नाही. महात्मा गांधी म्हणाले, मी सत्यप्रतिज्ञ आहे. प्राण गेला तरी बेहत्तर, पण मी दूध पिणार नाही. जवळ कस्तुरबा होत्या. काही काही वेळा बायका पुरुषांपेक्षा शहाण्या असतात. कस्तुरबा बापूजींना म्हणाल्या, आपण प्रतिज्ञा केली तेव्हा आपल्या डोळ्यांपुढे कोणते दूध होते? महात्मा गांधी म्हणाले, गाईचे व म्हशीचे दूध. कस्तुरबा म्हणाल्या, तर मग तुम्ही शेळीचे दूध घ्या, म्हणजे तुमची प्रतिज्ञा मोडणार नाही. महात्मा गांधींना वाटले, बायको असावी तर अशी असावी. त्यांनी तो बारकावा मान्य केला. तेव्हापासून ते शेळीचे दूध पिऊ लागले. शेळीचं दूध पिऊन ते बरे झाले व सत्याचा बारकावा त्यांनी मानल्यामुळे डॉक्टरांना बरं वाटलं. धर्मात अथवा नीतिशास्त्रात असाच सूक्ष्म विचार केलेला असतो. प्राणीमात्रांचे ज्यात आत्यंतिक कल्याण आहे ते सत्य, हा धर्माचा सूक्ष्म विचार तू नेहमी लक्षात ठेव.
सत्याच्या जमिनीत धर्माच्या सूक्ष्म बारकाव्याने नांगरणी केली म्हणजे मानवी जीवनाच्या कल्याणाचे पीक येते. आंब्याला मोहर आला म्हणजे निसर्गाने सुगंधाचे फरमान काढले आहे असे वाटते. जिकडे तिकडे फुलांचा सुगंध दरवळतो. रानारानातून व तळ्यातळ्याच्या बाजूने सुगंध वाहू लागतो. कृष्णाच्या जीवनाला धर्माचा सुगंध आहे. हा सुगंध आपणाला प्रमुदित करतो. धर्माचा बारकावा सांगतो व न्यायाधीशाच्या आसनावर बसून म्हणतो की लौकिकदृष्ट्या कृष्णाचे वर्तन केव्हा केव्हा सत्याच्या विरुद्ध असेल, पण सूक्ष्म धार्मिक दृष्टीने विचार करता ते नेहमी सत्याच्या बाजूचे आहे. आता आपण अहिंसेचा विचार करू. जे लोक स्थूल विचार करतात त्यांना गीता अहिंसेच्या विरुद्ध आहे असे वाटते. सूक्ष्म विचार करणाऱ्यांना तसे वाटत नाही. मनूचे 5 नीतितत्वांमध्ये अहिंसेला स्थान दिले असले तरी सूक्ष्म विचार करताना तो म्हणतो, आततायीन मायांतौ हन्या देवा विचारयन. आतताई माणसाला बेलाशक ठार मारावे. कंटकाचे निर्दालन ही गोष्ट ज्याप्रमाणे दयेमध्ये समाविष्ट होते त्याप्रमाणे आतताई माणसाची हत्या अहिंसेमध्ये समाविष्ट होते. हा सूक्ष्म विचार तू लक्षात घे. अलिबाबा गोष्टीतला कासिम तिळा उघड हा मंत्र विसरल्यामुळे गुहेतच अडकून राहतो. त्याप्रमाणे सूक्ष्म विचारांचा मंत्र विसरल्यामुळे लोक स्थूल विचारांच्या गुहेतच अडकून राहतात. खुनाचा विचार करताना दुसऱ्याला ठार मारले तर खून होतो हा स्थूल विचार झाला. आत्मसंरक्षणाकरता दुसऱ्यास ठार मारले तर खून होत नाही हा सूक्ष्म विचार होय. अहिंसेचा विचार करताना देखील सूक्ष्म विचार करणे नितांत आवश्यक आहे. ब्रह्मरूपी सागरात मानवरूपी लाटा सदैव उठत असतात. प्रत्येक लाटेचे सौंदर्य आगळेच असते. तिला स्वतंत्र अस्तित्व असते, पण त्या सर्व लाटांचा समावेश त्या सागरात होतो. त्या लाटांतून तत्त्वज्ञानाचे संगीत निर्माण होते. आम्हाला अशा संगीताची जरुरी आहे की जे सूक्ष्मतेच्या तालावर निरनिराळ्या सुरांत गाता येईल. सूक्ष्मतेचा ताल आपण कदापि बिघडू देता कामा नये, कारण सूर गया तो सर गया, लेकिन ताल गया तो जान गया. तत्त्वज्ञानावरची पौरात्य पुस्तके तू वाचलीस म्हणजे एक सूत्र तुझ्या लक्षात येईल. ते सूत्र असे, Justice must be established as far as possible by peaceful means of not by force. न्याय प्रस्थापित झालाच पाहिजे, शक्य तितके करून शांततेच्या साधनांनी, नाहीतर बळजोरी करून. न्याय प्रस्थापित होणे ही गोष्ट तत्त्वज्ञानाच्या प्रांतात अत्यंत महत्त्वाची आहे. पाश्चात्य व पौरात्य तत्त्वज्ञानाचा तू सूक्ष्म अभ्यास केलास म्हणजे खालील सूक्ष्म विचार तुला समजून येईल. न्याय प्रस्थापित होण्याकरता नाईलाजाने जी हिंसा करावी लागते ती देखील अहिंसा या सदरात पडते.
तू असे लक्षात घे की धर्माच्या बागेत विचारांचे खूप वृक्ष आहेत. वरील सूत्र म्हणजे तत्त्वज्ञानाच्या वृक्षाला लागलेले सुंदर फळ आहे. ह्या सूत्राच्या चष्म्यातून तू अहिंसेचा विचार कर व ठरव की गीता अहिंसेच्या विरुद्ध आहे का? पांडवांच्यावर कमालीचा अन्याय झाला होता. कपट द्यूतान त्यांचे राज्य हरण केले होते. वनवास व अज्ञातवास भोगल्यानंतर त्यांचे राज्य परत देणे न्यायाचे होते, पण त्यांचे राज्य परत देण्याचे नाकारण्यात आले. कृष्णाने शिष्टाई केली. तडजोड व्हावी म्हणून 5 गावे मागण्यात आली, पण उत्तर मिळाले की युद्धाशिवाय सुईच्या अग्रावर जेवढी माती राहील तेवढी देखील पांडवांना मिळणार नाही. अशा परिस्थितीत न्याय प्रस्थापित करण्याकरता युद्धाशिवाय दुसरा मार्ग नव्हता. म्हणूनच कृष्णाने गीतेत उपदेश केला की युद्धस्व भारत, अर्जुना युद्ध कर. सूक्ष्मदृष्टीने तू विचार केलास म्हणजे तुला कळून येईल की हा उपदेश अहिंसेच्या विरुद्ध नाही. काही विद्वान म्हणतात की भगवान गोपाल कृष्णाच्या जागी महात्मा गांधी असते तर त्यांनी अर्जुनाला युद्ध करू नको असाच उपदेश केला असता. अलीकडच्या काळात महात्माजींनी सत्य अहिंसेचे जितके प्रयोग केले तितके कोणी केले नाहीत. ह्या बाबतीत त्यांचे पुढील उद्गार लक्षात ठेवण्यासारखे आहेत. सर्व काळी जगाला मी एकरूपच दिसले पाहिजे याची मला मुळीच पर्वा नाही. माझ्या शोधात मी कितीतरी विचारांचा त्याग केला आहे आणि कितीतरी नव्या गोष्टी शिकलो आहे आणि म्हणून कोणाला माझ्या दोन वचनांत विरोध भासल्यास त्याने मागावूनचे वचन प्रमाण मानावे. आरंभी महात्माजींनी अहिंसेचा स्थूल विचार केला, पण पुढे पुढे ते अहिंसेचा सूक्ष्म विचार करू लागले. सूक्ष्म विचार करताना ते म्हणतात, प्रियजनांना वाऱ्यावर सोडून भयस्थानापासून पळ काढणे हे माझ्या अहिंसेत बसत नाही. आयुष्याच्या शेवटी महात्माजी दिल्लीत राहत असत व रोज संध्याकाळी प्रवचन देत असत. तारीख 30 जानेवारी 1948 रोजी त्यांची हत्या झाली. त्या दिवशी त्यांचे प्रवचन झाले नाही, ते फक्त हरे राम म्हणाले. ह्या हरे राम शब्दापर्यंत त्यांची जी प्रवचने झाली ती दिल्ली डायरी ह्या पुस्तकात ग्रंथित केली आहे. ह्यातील विचार नंतरचे असल्यामुळे पूर्वीच्या विचारांपेक्षा ह्यांना जास्त किंमत आहे. त्यामध्ये ते म्हणतात, If there is no other way of securing justice from Pakistan, India will have to go to war against Pakistan. पाकिस्तानकडून न्याय मिळवण्याकरता दुसरा कोणताच मार्ग नसेल तर हिंदुस्थानला पाकिस्तानाबरोबर युद्ध करावे लागेल. अहिंसेच्या बाबतीत महात्माजींनी हा जो सूक्ष्म विचार केला त्यावरून तुला समजून येईल की न्याय मिळवण्याकरता दुसरा कोणताच उपाय शिल्लक राहिला नसल्यामुळे पांडवांनी कौरवांशी युद्ध करणे योग्य होते व कृष्णाने अर्जुनाला युद्ध करण्याचा जो उपदेश केला तो अहिंसेच्या विरुद्ध नाही.
गोपाळ कृष्णाच्या जागी महात्माजी असते तर त्यांनी देखील अर्जुनाला युद्ध कर असाच उपदेश केला असता. मानवी जीवन सहारा वाळवंटाप्रमाणे आहे. अव्यवहार्य कल्पना ह्या त्या वाळवंटातील मृगजळाप्रमाणे आहेत. तत्त्वज्ञानाचे अनुभव सिद्धांत हे मात्र सहारातील हिरवळीच्या जागेप्रमाणे असतात. ह्या जागा लहान असल्या तरी त्या माणसाला विलक्षण सुख देतात. युध्यस्व भारत ही अशीच एक हिरवळ आहे. तू सूक्ष्म विचार केलास म्हणजे तुला कळून येईल की कृष्णाचा उपदेश सत्य अहिंसेचा विरुद्ध नाही. केव्हा केव्हा वरवरचा विचार व खरा विचार ह्यात महद अंतर असते. तुला ती प्रख्यात गोष्ट ऐकून माहीत असेल. एकदा एक हिंदी कुटुंब अमेरिकेत गेले होते. फिरता फिरता ते एका चर्चच्या आवारात गेले. एक तरुण स्त्री एका थडग्याला वारा घालीत आहे असे त्यांनी पाहिले. ते थडगे तिच्या पतीचे होते. भारतीय नवरा आपल्या पत्नीला म्हणाला, पाहिलंस, ही पतिव्रता आहे. आपल्या पतीच्या थडग्याला ती वारा घालत आहे. चल आपण तिचे सांत्वन करू. ते हिंदी कुटुंब त्या बाईकडे गेले. नवरा त्या गोऱ्या बाईस म्हणाला, तुम्ही खऱ्या पतिव्रता आहात. तुमच्या पतिप्रेमाने आम्ही उभयता थक्क झालो आहोत. ती गोरीबाई म्हणाली, अहो, मी वारा घालते आहे त्याचे कारण वेगळे आहे. माझा नवरा मरताना म्हणाला होता की निदान माझं थडगं सुकेपर्यंत तरी दुसरं लग्न करू नकोस. ते लवकर सुकावं म्हणून तर मी वारा घालते आहे. त्या हिंदी कुटुंबाप्रमाणे पुष्कळ लोक वरवरचा विचार करतात व म्हणतात कृष्णाचा उपदेश सत्य अहिंसेच्या विरुद्ध आहे. तुला आता खरा विचार समजून आला असेल व त्यावरून तुझी खात्री झाली असेल की कृष्णाचा उपदेश सत्य अहिंसेच्या बाजूचा आहे. पतीपत्नीच्या जीवनात आरंभीचा काळ असा असतो की त्यावेळी वाटत असते की सर्वात श्रेष्ठ रस म्हणजे शृंगार रस. पण पुढे पुढे विचारी मनाला वाटू लागते की तत्त्वज्ञानाचा विचार, उच्चार व आचार हाच सर्वश्रेष्ठ रस. तू तत्त्वज्ञानाच्या प्रांतात आलीस व त्यामध्ये मनापासून रस घेऊ लागलीस हे पाहून मला वाटते की साखरेहून गोड झालं व सोन्याहून पिवळं झालं. असो, तुला आणखीही काही शंका असतील तर मोकळेपणाने विचार. तुझा राम.